बुलेटिनमध्ये सुरुवातीला महत्त्वाची राजकीय घडामोड या क्षणाची. राष्ट्रवादी संदर्भातली शरद पवारांसोबत जाण्याबाबत अजित पवार गटात चर्चा सुरू असल्याची माहिती मिळतेय. अजित पवारांनी आपल्या आमदारांकडे विचारणा केल्याची माहिती मिळतेय. राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांना ही माहिती दिली आहे. शरद पवारांसोबत गेल्यास काय फायदा काय तोटा होईल याची चाचपणी अजित पवारांकडून सुरू आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. तर शरद पवार आणि अजित पवार यांचे दोन्ही गट एकत्र आले तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत फायदा होईल असं मत काही आमदारांनी अजित पवारांकडे व्यक्त केल्याची माहितीही मिळते. स्वतंत्रपणे लढल्यानं ग्राउंडवरील कार्यकर्ता विभागला जाईल आणि त्यामुळे ग्रामीण भागात अजित पवार आणि शरद पवार या दोन्ही गटांना फटका बसू शकतो असंही मत काही आमदारांनी व्यक्त केलेलं आहे. तर अजित पवार यांच्या गटातील बड्या नेत्यांनी आता परत शरद पवार यांच्याबरोबर जाऊ नये अशीही भूमिका घेतल्याचं समजतं आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, काय घडतंय नेमकं अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये?
बिलकुल, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर ही चाचपणी जी आहे ती अजित पवार यांनी करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. आपल्या प्रत्येक आमदाराला बोलवलं जात आहे आणि प्रत्येक आमदाराला स्वतंत्रपणे विचारणा केली जात आहे की शरद पवार यांच्या सोबत जर गेलं तर काय फायदा होईल आणि काय तोटा होणार आहे आणि शरद पवार यांच्या पक्षासोबत जाणं हे कितपत योग्य आहे, त्याचा पक्षाला आपला फायदा होणार आहे का, अशी सुद्धा चाचपणी करण्यात आलेली आहे. दुसरा मुद्दा म्हणजे की शरद पवार यांचं जे मशाल चिन्ह आहे, त्यांचा पक्ष जो आहे तो सोबत घेण्याच्या संदर्भामध्ये ही चर्चा आहे. म्हणजे की अजित पवार गट मशाली सोबत जाणार नाही, तर शरद पवार यांचा पक्ष जो आहे तो मशाली सोबत, <clears throat> हा संपूर्ण पक्ष मशाली सोबत तो आता विलीन करण्याच्या संदर्भात हालचाली सुरू आहेत. त्यामुळं राष्ट्रवादी हेच नाव असणार, चिन्ह जे आहे ते घड्याळच असणार. अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली पुढे हे निवडणुका लढवल्या जाव्यात दोन्ही पक्षातील नेत्यांनी, असं सुद्धा काही लोकांचं म्हणणं होतं. याच्यामुळे कार्यकर्ता जो आहे तो दोन्ही पक्षामध्ये विभागला गेलेला आहे, तर तो एकत्र येईल आणि त्याचा फायदा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये होईल, अशा प्रकारचं सुद्धा काही आमदारांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता यापुढे सुद्धा अशा प्रकारे चाचपणी जी आहे ती केली जाते का आणि त्याचा पूर्णविराम कुठे मिळणार या संपूर्ण चाचपणीला हे सुद्धा पाहावं लागणार आहे. परंतु प्रयत्न केले जातात आता अजित पवार यांच्याकडून शरद पवार यांना आपल्यासोबत आणण्यासाठी.
नक्की रामराजे, लोकसभेचा कौल पाहिला तर मविआला काहीसा कौल मिळाला होता, विधानसभेचा काहीतरी वेगळा निकाल लागला होता. त्यातच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात, ग्रामीण भागातली गणितं काही वेगळी असतात. या दृष्टीने हा सगळा प्रयत्न सुरू आहे का, काय नेमकं घडतंय?
बिलकुल, कारण कार्यकर्ता हा विभागला गेलेला आहे दोन्ही पक्षामध्ये, अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये, आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा ग्रामीण भाग हा अतिशय स्ट्रॉंग आहे आणि त्यामध्ये जर दुफळी जर पडली तर मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तोटा होऊ शकतो. मग ते महापालिकेमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये त्याचा तोटा होऊ शकतो.
नगर परिषदेमध्ये सुद्धा त्याचा तोटा होऊ शकतो. आणि जर दोघं जण जर एकत्र आले तर मात्र याचा फायदा पक्षाला होऊ शकतो असं काही आमदारांनी म्हणणं सांगितलेलं आहे. तर काही ज्येष्ठ आमदारांचं असं म्हणणं आहे की आता एकदा फारकत घेतल्यानंतर पुन्हा शरद पवार यांच्या सोबत जायला नको. परंतु बहुतांश आमदारांचं नेमकं म्हणणं काय आहे ते जाणून अजित पवार घेत आहेत आणि ते जाणून घेतल्यानंतर त्यांच्या मतानुसार निर्णय जो आहे तो घेतला जाणार आहे. आणि तो पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुकीच्या अगोदरच म्हणजेच की येत्या 2 महिन्यामध्येच या संदर्भामध्ये शिक्कामोर्तब केलं जाणार असल्याची माहिती मिळते.
नक्की अलीकडे भाजप आणि ठाकरे यांच्यातला वाढता संवाद हे यामागचं कारण आहे का? म्हणजे अजित पवार गटामध्ये जी आता सध्या चाचपणी सुरू आहे त्यामागे?
बिलकुल दोन्ही पक्षामध्ये संवाद वाढलेला आहे, गाठीभेटी वाढलेल्या आहेत आणि एक प्रकारे खेळीमेळीचं वातावरण सुद्धा या दोन्ही पक्षामध्ये दिसून येते. त्यामुळेच कुठेतरी आता राष्ट्रवादीने सुद्धा ही खेळी केलेली आहे का हे बघावं लागणार आहे. परंतु कॅल्क्युलेशन काय आहेत, प्रत्येक मतदारसंघामध्ये कॅल्क्युलेशन काय आहेत, कारण आपल्याला ज्या आमदारांनी माहिती दिलेली आहे त्यांच्या म्हणण्यानुसार अजित पवार हे प्रत्येक आमदाराला बोलवत आहेत, त्यांच्या मतदारसंघातली गणितं विचारून घेत आहेत आणि तिथं जर शरद पवार जर गट जर आपल्या सोबत आला तर काय काय फायदा होणार आहे याचं संपूर्ण कॅल्क्युलेशन जे आहे ते केलं जातंय आणि ते कागदावर मांडलं सुद्धा जातंय. त्यामुळं कागदावर मांडून या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत त्या केल्या जाणार आहेत आणि दोघंही सोबत येतील का, कारण काही ज्येष्ठ नेते
नक्की रामराजे असेच संपर्कात राहा. आपल्याबरोबर अजित पवार गटाचे नेते अमोल मिटकरी आहेत. अमोलजी, आम्हाला जे कळतंय की तुमच्या गटात चाचपणी सुरू आहे, शरद पवार गटाबरोबर जायचं की नाही. तुमच्यातल्याच काहींचं मत आहे की शरद पवार गटाबरोबर जावं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर, काय माहिती आहे?
अत्यंत चुकीची आणि बिलकुल दिशाभूल करणारी माहिती आहे. अशी कुठल्याही पद्धतीची चाचपणी करण्याचे निर्देश किंवा असं काही सूचना कुठल्या मीटिंगमध्ये झाल्या नाही. पक्षाच्या सर्व मीटिंगमध्ये आमदार म्हणून आम्ही उपस्थित असतो. आता या मंगळवारी हॉटेल ट्रायडंटला ती मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये असं कुठंच नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महायुती म्हणून आम्ही सगळेजण एकत्र महायुती म्हणून लढणार आहोत. बाकी अशी चाचपणी किंवा साहेबांच्या पक्षासोबत जाण्याचा तीळ मात्रही कुठं उल्लेख नाही. त्यामुळे ही बातमी धादांत खोटी आहे.
मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा विचार केला तर ग्रामीण भागातली गणितं काहीशी वेगळी असतात. तिथं तुम्हाला किती विश्वास वाटतोय, तिथे तुम्हाला कितपत तुमचं पारडं कितपत जड आहे असं तुम्हाला वाटतं?
महायुती म्हणून तिन्ही पक्ष एकत्र लढत असताना ग्रामीण भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष रुजलेला आहेच ना. अजितदादांच्या नेतृत्वामध्ये जे काही धोरणात्मक निर्णय आता या सरकारच्या काळात झाले, लाडकी बहीण योजना कार्यान्वित झाली, शेतकऱ्यांच्या संदर्भात अनेक महत्वाचे निर्णय या अधिवेशनामध्ये घेतले गेले, टप्पा अनुदानाचा महत्वाचा शिक्षकांसंदर्भातला असे धोरणात्मक निर्णय झाले. भारतीय जनता पार्टीची ताकद पण ग्रामीण भागामध्ये आहे, शिवसेनेची ताकद पण ग्रामीण भागामध्ये आहे. तिन्ही पक्ष मिळून आम्ही एकत्र लढणार आहोत, याच्यात काही दुमत असण्याचं कारण नाही.
आमच्या सोबत जर कोणाला यायचं असेल, आमच्या सोबत, मी परत शब्द सांगतोय, तर मात्र त्यांनी आमच्या शीर्षस्थ नेतृत्वांसोबत बोलावं आणि यावं, स्वागत राहील.
बरोबर, जसं तुम्ही म्हणताय तुमच्या सोबत जर कोणाला यायचं असेल तर शरद पवार गट तुमच्या बरोबर आला किंवा तुम्ही शरद पवार गटाबरोबर गेलात तर तुम्हाला अधिक फायदा होईल असं वाटत नाही का?
आमचा जाण्याचा दुरान्वये संबंध नाही. जर कोणाला यायचं असेल तर त्याबाबत अंतिम निर्णय हे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजित दादाच घेतील. दुसरं आणि प्रांताध्यक्ष तटकरे साहेब, प्रफुल्लभाई भुजबळ साहेब हे वरिष्ठ नेते त्याकरता सक्षम आहेत. त्याच्यामुळं आम्हाला कोणी येत असेल तर स्वागत आहे, पण आम्ही तिकडे इकडे तिकडे जाण्याचा प्रश्न नाही. आम्ही महायुतीचा धर्म पाळतो आहोत, महायुतीमध्ये आहोत आणि महायुतीसोबतच आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढणार आहोत.
नक्की, धन्यवाद अमोलजी ही सगळी चर्चा केल्याबद्दल. NDTV Marathi बरोबर राष्ट्रवादी विलिनीकरणाबद्दल अजित पवार गटात चाचपणी सुरू असल्याची माहिती आम्हाला सूत्रांकडून मिळते आहे. मात्र खुद्द अमोल मिटकरी यांनी ही चर्चा चुकीची असल्याचं म्हटलेलं आहे. अशी कोणती चाचपणी केली जात नाहीये. महायुती म्हणूनच आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांना सामोरं जाणार आहोत असं मिटकरी यांनी NDTV मराठीशी बोलताना सांगितलंय.